येत्या 20 मे रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणूक मतदानाच्या दिवशी गाफील राहू नका, भाजपचे 12 वाजवण्यासाठी मतदान करा, असं आवाहन uddhav thackeray यांनी मुंबईकरांना केलंय. दक्षिण मुंबईतील ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांच्या प्रचारासाठी ठाकरेंनी डोंगरीमध्ये जनसंवाद यात्रा काढली, त्यावेळी ते बोलत होते. निवडणूक रोख्यांच्या नावाखाली सत्ताधारी भाजपनं खंडणी वसूल केल्याचा घणाघाती आरोप ठाकरेंनी यावेळी केला.
पण 20 मे ला निवडणूक आपल्या मुंबईची आहे म्हटल्यानंतर तुम्ही सुद्धा गाफील राहू नका. याचं कारण असं की आता मुलांच्या परीक्षा येतील, त्याच्यानंतर सुट्ट्या लागतील. साहजिकच आहे, आपला मुंबईकर जो आहे तो बराचसा कोकणी आहे, कोकणामध्ये जाणार, आंबे काजू. पण ते केल्यानंतर तुम्ही 20 तारखेला यांचे 12 वाजवण्यासाठी मला मुंबईत पाहिजे. अगदी माता भगिनींना सुद्धा सांगतोय की सुट्टीनंतर सुद्धा आपल्याला घेता येईल, पण यांना आता सुट्टीवर पाठवायचे दिवस आले. जे राहुल गांधी बोललेत की तुम्ही सरकारी यंत्रणांचा वापर करून खंडण्या वसूल केल्या आहेत, या खंडण्या नाही तर म्हणायचं काय त्याला? काय काय कंपन्या तर अशा आहेत की त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या आणि मग ताबडतोब निवडणूक रोखे हे त्या कंपनीने खरेदी केले आणि भरघोस देणगी यांना दिली आणि ती दिल्यानंतर चौकशा बंद, म्हणजे छापे टाकायचे आणि काटे काढायचे, असं त्यांचं सगळं धोरण आहे.